श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा त्रिपुरारी पौर्णिमा. म्हणजे बघा आषाढी एकादशीला भगवान विष्णू हे समजा अगदी झोपतात असं म्हटलं तरी देखील चालेल. हा चातुर्मासाचा काळ असतो आणि आता देव उठणे म्हणजे 4 महिने देव आता विश्रांती असते देवांची, तर मग ते उठतात. मग आता त्याचबद्दल ह्या त्रिपुरारी पौर्णिमेचं महत्त्व, देवदिवाळी हे आपण जाणून घेणार आहोत. आता आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे 4 महिने म्हणजे चातुर्मास काळ पाळत पाताळ लोकात पृथ्वीवर बलिराजा यांच्याकडे विश्रांती घेत असतात. या दरम्यान विश्रांती सर्व सत्ता भगवान शंकराकडे असते आणि वैकुंठ चतुर्दशी या दिवशी भगवान शंकर स्वतः विष्णूकडे जाऊन ती सत्ता पुन्हा त्यांच्याकडे सोपवून कैलास पर्वतावर तपस्येसाठी ते निघून जातात. मग विश्वाचे पालक भगवान श्री विष्णू, देवादिदेव महादेव हे एकमेकांना मध्यरात्री 12 वाजता भेटतात आणि या भेटीलाच हरिहर भेट असे देखील म्हणतात. आता त्रिपुरारी पौर्णिमा कशा पद्धतीने साजरी करायची तसेच महत्त्व काय आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. अतिशय एक महत्त्वाची कथा आहे. पूर्वी त्रिपुर नावाचा एक असुर होता. प्रयाग तीर्थाच्या ठिकाणी त्याने तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव त्याला प्रसन्न झाले आणि कोणताही वर माग असे म्हणाले. त्यावर देवता, मनुष्य, निशाचर किंवा रोग यांच्यापासून आपल्याला अभय असावे असा वर त्याने मागितला. याचाच अर्थ त्याला मरण नको होते. त्यावर ब्रह्मदेवाने त्याला तथास्तु म्हटले. असा वर मिळाल्यानंतर मात्र त्यांच्यात असुरी उन्मत्तपणा चढला. या असुराची 3 पुरे नगरे होती, त्यामुळे त्याला त्रिपुर असे नाव देण्यात आले होते. मिळालेला वर हा कल्याणासाठी वापरायचा असतो, पण या असुराने तसे केले नाही. तो देवदेवतासह साऱ्यांनाच त्रास देऊ लागला. त्याचा जेव्हा उपद्रव समजा खूप अतिरेक वाढला तेव्हा सर्व देवांनी भगवान शंकरांना प्रार्थना केली. शंकरांना त्यांनी तिन्ही पुरे जळवून टाकली आणि या राक्षसाचा म्हणजे एक या राक्षसाला त्यांनी नष्ट केलं. हा दिवस कार्तिक पौर्णिमेचा होता, त्यामुळे कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. त्रिपुरासूर संहाराचा आनंद व्यक्त करण्यासाठी दीप पेटवून ही पौर्णिमा साजरी केली जाते. घरोघरी शिवमंदिरातून आणि इतर देवालयामधून या दिवशी दीपोत्सव देखील साजरा केला जातो. तसेच बघा या दिवसालाच देवदिवाळी असं देखील म्हटलं जातं. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शंकराने त्रिपुरासूर या राक्षसाचा वध केला. त्यांच्या मंदिरासमोरचा परिसर त्रिपुर वातींनी उजळला जातो. मंदिरासमोर दीपमाळेमध्ये पणत्या लावून त्याही उजळल्या जातात. नदीच्या पात्रात प्रज्वलित केलेले दीप सोडले जातात. कार्तिक पौर्णिमेला तुलसी विवाहाची सुद्धा समाप्ती होत असते.
कार्तिक पौर्णिमेला गाणगापूरला सुद्धा दरवर्षी मोठा उत्सव होतो. भव्य पालखी सोहळा असतो. श्री दत्तभक्तांसाठी हा उत्सव दिवाळी इतकाच आनंददायी असतो. आपल्या मनातील अंधार घालवून मनाची दीपोज्योत आपल्याला प्रज्वलित करावी, हेच या उत्सवामागचा एक आपल्याला देवाचा एक संकेत असतो की आपल्या मनातील अंधार नाहीसा करा, तसेच आपल्या जीवनातील आणि कुठेतरी एक दीप प्रज्वलित व्हावे. त्यानंतर बघा, त्रिपुरासूर म्हणजे आता हा कोण होता? कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी श्री विष्णूंनी प्रथम अवतार धारण केला होता, मत्स्य अवतार. हा विष्णूंच्या दश अवतारापैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी माशाचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्य अवतार घेतला होता. 18 पुराणामध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवतारात राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला. तो पुढे मत्स्यपुराण म्हणून प्रसिद्ध झाला अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे बघा, या त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व जेव्हा आपण कोणीही, मग तुम्ही मी असू द्या, कोणत्याही गोष्टीचं महत्त्व आपल्याला जोपर्यंत माहीत होत नाही ना, त्याशिवाय आपल्याला त्या दिवसाचे, त्या व्रताचे, त्या कोणत्याही गोष्टीचं आपल्याला महत्त्व तितकं आहे हे आपल्याला पटत नाही. आणि तोच आमचा एक प्रयत्न आहे की तुम्हाला महत्त्व कळलं ना तर तुम्ही त्या दिवशी आपण जी काही सेवा उपाय करायचे आहेत ते देखील करू. तर कर्ण, महाभारताच्या कर्ण पर्वत त्रिपुरासुराच्या वधाची देखील एक तारकासूर हा दैत्यराज वज्रांगासूर आणि वारंगी यांचा पराक्रमी पुत्र होता. शंभुकी ही तारकासुराची पत्नी होती. यांना तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्मली नावाचे 3 पुत्र होते. यांनाच त्रिपुरासूर म्हणून ओळखले जाते. भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध केल्यानंतर तारकासुराच्या 3 पुत्रांनी देवतांचा बदला घेण्याची प्रतिज्ञा केली. तीनही पुत्र तप करण्यासाठी जंगलात निघून गेले आणि हजारो वर्ष अत्यंत कठीण तप करून ब्रह्मदेवाला प्रसन्न केले. तिघांनी ब्रह्मदेवाकडून अमर होण्याचे वरदान मागितले. ब्रह्मदेवाने त्यांना नकार दिला आणि सांगितले की एखादी अशी अट ठेवा जी अत्यंत कठीण असेल आणि ती अट पूर्ण झाल्यावरच तुमचा मृत्यू होईल. तिघांनी खूप विचार करून ब्रह्मदेवाकडे वरदान मागितले, प्रभू तुम्ही आमच्यासाठी 3 पुरीची नगरींची निर्मिती करा आणि तीनही म्हणजे बघा, जेव्हा हे तीनही पुरी जेव्हा अभिजित नक्षत्रात एकाच ओळीत येतील आणि एखादा क्रोधजित जेव्हा अत्यंत शांत अवस्थेत असंभव रथ आणि असंभव बाण यांचा संहार घेऊन आम्हाला मारेल तेव्हाच आमचा मृत्यू होऊ, असं ब्रह्मदेवाला त्यांनी म्हटलं आणि ब्रह्मदेवांनी त्यांना तथास्तु म्हटलं. या अटीनुसार त्यांना 3 पुरी नगरे प्रदान करण्यात आली आणि तारकाक्षासाठी सुवर्णपुरी, कमलाक्षासाठी रजतपुरी आणि विद्युन्मालीसाठी लोहलपुरी याची निर्मिती विश्वकर्मानं केली. या 3 असुरांनाच त्रिपुरासूर म्हणत असत. या 3 भावांनी या 3 नगरात राहून सर्वत्र लोकात दहशत पसरवली.
ते जिथेही जात तिथे सर्व सत्पुरुषांना सतावत असत. एवढेच नव्हे तर त्यांनी देवतांना देखील देवलोकातून बाहेर केले. सर्व देवतांनी मिळून आपले सर्व बळ पणाला लावले, परंतु ते त्रिपुरासुराचा प्रतिकार म्हणजे त्यांना काही संपू शकले नाही आणि सर्व देवतांना त्या तिघांपासून लपून बसावे लागले. शेवटी सर्वांनाच भगवान शंकरांना प्रार्थना करावी लागली, शरण जावं लागलं. आणि तेव्हा भगवान शंकरांनी विचारले, तुम्ही सर्व मिळून प्रयत्न का करत नाही? देवतांनी सांगितले, आम्ही हे केलं. तेव्हा शंकर म्हणाला, मी माझे अर्धे बळ तुम्हाला देतो आणि मग तुम्ही प्रयत्न करून पहा. परंतु संपूर्ण देवता मिळून देखील सदाशिवाचे ते अर्धे बळ पेलू शकत नव्हते. तेव्हा शंकराने स्वतः त्रिपुरासुराला मारण्याचा संकल्प केला. आणि म्हणजे बघा, सर्व देवी देवता देखील त्यांचा कुठेतरी समजा एवढा त्रास दिला पण त्यांना संपू शकले नव्हते. मग आपले भगवान भोलेनाथांनी अर्धे बळ दिले तर ते सर्व देवी देवतांना पेलवत नव्हते. मग आता त्यांच्यासाठी रथ आणि धनुष्यबाणाची तयारी होऊ लागली, ज्यापासून रणांगणावर त्रिपुरासुराचा वध करता येईल. या असंभव रथाचे वर्णन पुराणांमध्ये विस्ताराने दिलेले आहे. भगवंतांनी पृथ्वीलाच रथ बनवले, सूर्य आणि चंद्र चाके झाले, सृष्टा सारथी बनले, विष्णू बाण, मेरू पर्वत, धनुष्य आणि वासुकी बनला. त्या धनुष्याची दोरी अशा प्रकारे एक असंभव रथ आणि धनुष्य तयार झाले आणि संहाराची लीला रचण्यात आली. ज्यावेळी भगवंत त्या रथावर विराजमान झाले तेव्हा सर्व देवतांनी सांभाळलेला तो रथ देखील डगमगू लागला. तेव्हा विष्णू भगवान वृषभ बनून त्या रथाला जाऊन जुंपले. भगवान शंकरांनी ते घोडे आणि वृषभ यांच्या पाठीवर स्वार होऊन त्या असुर नगराला पाहिले आणि पाशुपत अस्त्रांचे संधान करून तिन्ही पुरांना एकत्र येण्याचा संकल्प करू लागले. त्या अमोघ बाणात विष्णू, वायू, अग्नी आणि यम चौघेही समाविष्ट होते. अभिजित नक्षत्रात ती तीन नगरे एकत्र होताच भगवान शंकराने आपल्या बाणाने पुरींना, नगरांना जाळून भस्म करून टाकले आणि तेव्हापासून भगवान शंकर त्रिपुरांतक बनले. त्रिपुरासुराला जाळून भस्म केल्यानंतर भोळ्या रुद्राचे हृदय द्रवले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. अश्रू जिथे पडले तिथून रुद्राक्षाचे झाड उगले. रुद्र म्हणजे शिव आणि अक्ष म्हणजे डोळे किंवा आत्मा होय. तर बघा, त्रिपुरासुराचा वध अगदी आपल्या धार्मिक शास्त्रानुसार कार्तिकी पौर्णिमेला अनेक प्रकारे खास मानलं जातं. कार्तिक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तसंच याला गंगा स्नान नावानेही ओळखलं जातं. हिंदू धर्मानुसार या पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. पुराणानुसार या दिवशी स्नान, दान, व्रत आणि तपाच्या दृष्टीने मोक्ष प्रदान करणारा म्हणजे ही पौर्णिमा असं म्हणण्यात आलं आहे. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणं खूप फलदायी मानलं जातं.
याशिवाय या दिवशी दान पुण्य करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्यानं अनेक पापांचा नाश होतो अशी त्रिपुरारी पौर्णिमेची महती सांगण्यात येते. तसेच त्रिपुरासुरांच्या नाशाचे प्रतीक म्हणून ही जी काही पौर्णिमा आहे तर काही ठिकाणी 105 किंवा 750 वातीची खास त्रिपुरारी वात तयार केली जाते आणि ती प्रज्वलित केली जाते. तर अशा प्रकारे बघा, त्रिपुरारी पौर्णिमेची अगदी शास्त्राला धरून जी कथा आहे ती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तसेच कार्तिक शुद्ध पौर्णिमेला देवदिवाळी म्हणून देखील ओळखलं जातं. या दिवशी फक्त शिवमंदिराच नाही तर घरोघरी अंगणात देखील दिव्यांची आरास केली जाते, दिवे लावला जातात आणि ही देवदिवाळी म्हणून कार्तिक पौर्णिमा ही साजरी केली जाते. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिपुरारी पौर्णिमाबद्दल थोडक्यात जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.